आपल्या आयुष्यात बरीचशी लोकं अशी येतात जी आपल्याला फसवून आपला गैरफायदा घ्यायला आलेली असतात. अशा लोकांना लगेच ओळखता आलं पाहिजे. एखादा व्यक्ती तुमच्या आयुष्यात येतो आणि सगळं काही तुमच्याकडून डिमांड करतो, पण या बदल्यात त्याच्याकडून तुम्हाला काहीच मिळत नाही. पण या उलट तो तुम्हालाच दोष देत असेल किंवा तुमच्यातला उत्साह हिरावून घेत असेल तर अशा व्यक्तीपासून दूर राहिलेलंच बरं. अशी व्यक्ती त्यांचं आपल्याकडे काही काम असल्यास आपण अर्ध्या रात्री देखील हजर राहावं अशी अपेक्षा करतात, पण आपल्यासाठी मात्र ते रिकामे असले तरी येणार नाहीत. त्यांच्या मिश्किल हसण्यातून किंवा वेळोवेळी लगावलेल्या त्यांच्या टोमण्यातून ते त्यांचं खरं रूप आपल्या समोर दाखवत असतात. अशा लोकांचा खरा चेहरा आपल्याला लक्षात घ्यायला हवा. जर असं जमलं नाही तर आयुष्यभरासाठी आपण त्यांचे खेळणे बनून जगू आणि आपलं वैयक्तिक स्वातंत्र्य आणि वैयक्तिक आयुष्य गमावून बसू. आयुष्यात खरं सुखी राहण्यासाठी खूप कमी गोष्टींची आणि कमी लोकांची गरज असते. जर एखाद्याचं वागणं पटत नसेल तर त्याचा सहवास नसलेलाच बरा. त्यापेक्षा स्वतःकडे परत या, स्वतःशी मैत्री करा, कारण तो व्यक्ती तुम्हाला पूर्णपणे ओळखतो. स्वतःला एखाद्या डायरीमध्ये व्यक्त करण्याची सवय लावा, पुस्तके वाचा, मूवीज बघा. ज्या गोष्टींसाठी ही लोक तुम्हाला त्यांच्या नियंत्रणात ठेवत आहेत त्या गोष्टींचाच त्याग करा आणि स्वतःला सिद्ध करा की तुम्ही या गोष्टींशिवायही सर्व्हाइव्ह करू शकता. जेव्हा तुम्ही तुमच्या गरजा वाढवता तेव्हा तुम्ही त्या गोष्टींवर निर्भर होता आणि एक हतबल व्यक्ती बनून जाता. जेव्हा तुम्ही गरजा कमी करता तेव्हा एक कणखर आणि एक आत्मनिर्भर व्यक्ती बनता. तुमच्या आयुष्यात लोक असावीत, पण तुमच्या आयुष्यात कुणाचं स्वागत आहे याविषयीचं मापक असणं खूप गरजेचं आहे. नाहीतर कुणी येऊन तुमच्या आयुष्यावर राज्य करेल आणि तुम्ही मात्र एक गुलाम बनून जगाल.